नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर चालू आहे बघा संध्याकाळचा स्वयंपाक आमचा. ही बघा यांनी गेलत तिकडे बाहेर, येत येत बाजार आणला या.
या जेवायला.
हो काही यात काय आणलंय वा?
गोडी शेव.
मी म्हणते ह्यात बी जिलबी आणली आणि ह्यात बी.
लगा लगा गोडीच्या माझ्या आवडीची आहे.
कोणाच्या आवडीची येत रे?
बायकोच्या आवडीचे, भाऊजीची.
अन पुन्हा आवडायला लागली भाऊजीला, मला आणली घरी का, आहे का नाही ग?
मला गोडी शेव कसली माहित नव्हती.
म्या माहित केली आहे का नाही? ही का फेकतंय ग लसूण असं? मरल की. लसूण आणला या. जिलबी आणली बघा, खीर करायची होती पर का करायचं तुम्हाला का खोबरं चिरलं या. आणि ताई म्हणली फोडणीचा भात करू, मग तू जिलबी आणायला लावली ह्यांना. काही ओला नारळ फोडून चिरलं होतं.
आणायचं काय गडबड आहे मधनं.
भूक केली तेव्हा ते खायला आणले ते उठू उठू बापू तर यायला लागलाय.
गुडीशे एवढीच आणली, कोणाच्या वाटणीला यायची ते?
सगळ्यांनी एक एक खायचं पुन्हा.
कशाला आपण लेकरांना खाऊ दे की.
लेकरांनी खाऊ दे.
आबाला आवडते की तो.
मला किती एक खांडव लागते.
खांडू कसं काय ते?
वाटीत ना हातात आज शेव घेऊ खा.
वाटीत एवढं आहे बी तुला.
जरा गा दोघी जणी दोन का ग प्लीज. हा खावा खा पोरानं धरा. मित्रांनो, मी सकाळी येणार होती रानात, पर काय झालं, भाऊजीने आणलं पिंडीचं ठिका त्याच्यावर, म्हणून येळभर घरी राहिली. पोरं आली आज घरी, बोलवली फोन करून, त्यांच्या मास्तरला फोन केला, म्हणलं पोरं घरला लावा म्हणलं. मग पोरं घरी आली बघा चालत. आणि पाक ह्यांनी 7, 7:30ला आलं घरी आणि पुन्हा येत येत बाजार ह्यांनी आणलाय. आम्ही गाडीतच बसवून घ्यायला लावला बाजार.
आणि आपली काय गाडी आणाय गेलो नव्हतं, आपल्या मामाची गाडी होती.
गाडी होती. ह्यांना युट्यूबचा तिथं ब्लॉग बनवायचा होता, पण ते आज 1 जानेवारी असल्यामुळे त्या शोरूम मध्ये सगळी गाणीच वाजत होती आणि ती कॉपीराईट पडतं म्हणून ह्यांनी ब्लॉग बनवला नाही बघा आजचा ह्यांनी. मी तुम्हाला म्हणलं यांच्या व्हिडिओ मध्ये बघायला मिळेल कुणाच्या नावावर गाडी करायची काय.
मला बघू दे.
तर गाडी केली बघा.
गोडी शेव दे.
गाडी केली यांच्या मामाच्या नावावर.
मामाने घेतली नवीन गाडी आमच्या.
नवीन घेतली बघा मामानं गाडी. शक्य झाल्यास शॉर्ट व्हिडिओ टाकू आम्ही युट्यूबवर. शॉर्ट बनवलाय बघा ह्यांनी व्हिडिओ, त्यात बी गाणं येतंय ऐकाय कोणाला शॉर्टला चालतंय. आ ही लसण ही टाकते, ही कोथमीर कोथमीर.
वांग करते वे.
मग आता का करू?
लगेच चिरलं कसं काय?
काय त्याला ताजी आहे ती वांगी, लगेच चाकू घुसला वांग्यात चिरलं. काय करायचं? ते चिरली का?
चल हे सोड.
चार.
काय काय आणलंय कुणाला बटाटे दिसते ती या.
कांद.
करड्याची भाजी आणली बघ, करडे ताईला आमची आवडते करड्याची भाजी.
सजा मामीने दिली मला तशीच फुकट.
तुम्हाला खावा म्हणली का?
नेहा म्हणली दोन शेंडे. ते तर टमाटे बिन तिने तशीच दिली रे.
एवढी शेव एवढी नका जिलबी.
काढ त्यातली शेंगार दिली पिकलेली टमाटे ती.
त्यांच्या घरचं होतं का माळव?
हा टमाटे तशीच आहे ती.
पूनम हे दे मिठाचं दे.
जिलेबी किती की त्यांना
धरा
पोरांना जिलेबी दे की.
देते की देते, खाऊ द्या की हातातलं एक एक तरी.
हाय इथं खाऊ एक.
पितळी टाक त्यांची खाली जा, एक पितळी टाक, सगळी मिळून खावा.
पितळी आण मोठी जा.
हा
ती मांडीवर जेवून बसलं या बुजगावनं.
काम करेल ना आई इथं.
येळ बरे ह्यांचं ग बरा बरा. आज नाही घरी काय तरी तरी सारखं ते मामाने भिजवान लावलं होतं तिकडं, ते पळत होते सारखी दोन पोरं तिकडं. तीनदा हाका मारायची आणि तीनदा ही घेऊन मोरं घालून सायकल चालवत नाही तर सायकलच्या मागं चालत ही. आणि माझी नवी चप्पल नाही म्हणत होत ही.
कुठे गेली?
इथं
होय हा का घंटे इथं जायची चप्पल. अगं चप्पल कुठं आहे तुझी? गली कशी इथं आहे माझ्यापाशी.
नुन चप्पल आबाच्या घरी.
हा माझ्या घरी आहे चप्पल. अगं चटणी भरणी राहिली का मोना? फक्त पेटी बस चटणीची भरणी राहिली.
आणि त्या भाऊला हैदराबादचा नारा टाकला कुत्र्याने.
आता काय हळद नाही पुढा फोडावलं.
कुत्र्याने नेला या
काय
बाहुला आणि त्याचा
कोणाचा नेलाय?
खा बायानो. गुळमाट बघूनच मला तर खा वाटना.
आमचा जाताना बघला.
वाटलं खायला गोड, पर लयच पाकातली जिलबी आहे व. कडक अशी जिलबीच नाही, बाजारातल्या जिलबीच अशी असते ते. तिथं आटपाडीत कडक जिलबी मिळते तिकडं.
आटपाडी महुदाच चांगली मिळते.
अगं तुला येते जिलबी करायला, एकदा करून दाखव की.
नाही व,
तुम्हाला येते का? तुम्ही दाखवा एखादं.
बघावं लागल रेसिपी, मग करावं लागल.
पुन्हा ते तांब्या घे इकडे, चटणी टाकू थोडंच कालवण करावं आहे ना.
बघ भाकर.
कुठं येतात
मग काय
भाऊजी खात आहे बघा. मी डाळ कांदा केलता तिथं घरी, काय नव्हतं कालवणाला बी. मग तिचा आणला होता उरलेला, मी मग तीच खात बसले ते दोघं कालवण करूस तर हे करूस तर भुक्याला होतं भाऊजी बी. फोडणीचा भात केलाय ताया ना. उघड रे बापू ते बघू कसा भात आहे, पिवळा झरत बघू. कढीपत्ता हे आणला होता का इथनं?
कशाला कढीपत्त्याला जाते पुन्हा.
मिरची
मिरची टाकली होती माझ्यापेक्षा.
मिरच्या मस्त आहे त्या, मिरच्या टाकू नको लय भर पोरं खायची ती.
चार टाकले.
मला सर मला सर आणून चारली बघा शेव मला. गोडी शेव खाल्लेली चांगली असते, गुळाची असते.
जे तुला आवडतं ते सगळं चांगलंच असते पूनम, हाय का नाही? जे तुला आवडतं ते चांगलंच आहे.
वाव, भुक्या लाव का बा, कटाळ लाव पर.
आज दिवसभर अन्न मिळलं नाही. आता येताना 5 वाजता मिसळपाव खाल्ला, ते बिन पोट डांब भरलं त्यानं.
होय,
दिवसभर शेंगदाण्यावरच होतो.
त्या खाली शेंगदाणे. सकाळची गडबड गडबड माईन बाई लवकर गेल्यासारखं मग नाश्ता तर करायचा कुठं तर निम्यात.
गार लागतंय काय बाबू?
पार्टी दिली नाही मामानं गाडीची
जाऊ पुन्हा एखाद दिवशी म्हटलं निवांत.
पार्टीला. आज धावपळ उठली असेल ना.
हा.
काय द्या पाण्याला तरी या माल या गोड खाते ती पाणी पिते ती.
या गोडी शेव खाया मित्रांनो.
ताय मस्त उघड्यावर जरी भाजी टाकली तर ठसका उठते. मटणाच्या भाजी तेवढा ठसका उठत नाही. टाकलंय बघा वांग्याचं कालवण, कसा दिसतंय बघा झणझणीत.
चटणी जरा जादा टाकली का?
कमी टाकली या, जरा तिखट करताय रे कालवण.
जादा टाकली मी, एक चमचा भरून. ते रातचं कालवण सगळं तिखट नव्हतं.
मलाच खाऊ वाटलं नाही. समजायला नटली परत गडी माणसं.
असं कडे माणसं नसली म्हणजे झालं. तुला बाई नाव ठेवते माहितीच आहे ना ग. खाली.
मला आवडत होती गोडी शेव, पण आता खात नाही, मला खावत नाही गोड ते. दाड
नाही दाल.
मग दाड किडले वरची. गोड खाऊ देत नाही जास्त, गार पाणी पिऊ देत नाही. नॉर्मल उग वेज आहे. ताईला बघ, ताई म्हणली बघू किडली का, आणि पुन्हा म्हणते कशाला लबाड बोलते, लबाडच वाटणार माझं. व मित्रांनो आज 1 जानेवारी, कुणी काय केलं कुणी काय केलं, आमच्यानं नाही करणं झालं म्हणून का जिलेबी आणली, तर गोडच खायचं म्हणलं. काय वा रोज सारखं ते 31 डिसेंबर मधलं मटण 31 डिसेंबरला सोडलं. तर चला या तुम्ही बी जिलेबी खायला, गोडी शेव हाय थोडी राहिली 2-4, या खायला वांग्याची भाजी, बाजरीची भाकर, फोडणीचा भात. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.